तुमची नाव आहे ते बघा कुठं. तर आपले काय आमचीच बॉम्ब पेट्रोल संपला आता पण. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर काय सकाळ सकाळी निघालो कॉलेजला, त्या कोणाला तरी पेट्रोल संपला, पेट्रोल घेऊन ये. मग काय आपली आता गाडी घेऊन चाललो, त्याला पहिलं पेट्रोल द्यायचं आहे. काढा तर आहे, सोडा आहे, ये लवकर. झालं आता त्याला गाडी वगैरे देऊन आलोय, पेट्रोल वगैरे नाही, पेट्रोल वगैरे देऊन आलोय. गाडी लावले घरी, आता ते यायला लागले, वाट बघायला लागलो त्याची, आता कधी येते कधी नाही. त्यानंतर मग त्याचं पण पहिला काय तर गावात काम आहे, मग ते काम वगैरे करून मग जायचं. आला बाबा खवतडे मेंबर. झालं आता सगळं निघालो कॉलेजला. या उतक्यामुळे उशीर झाला. तर आता एक साडे नऊ वाजले, तर आता बघू दहा वाजेपर्यंत जातो. पहिलं लेक्चर जर काय बुडला आता आज चाललोय, अजून एक फोनवरच भिडले बा. कॉलेजलाच घेऊन ना आता बारा वाजले, साडे अकरा, हा अकरा वाजले त्या. तर ह्याच्यामुळं कशामुळं सांग जरा, उशीर कशामुळे झाला?
भेटाय गेलतो तुझ्या बाडला.
कोणा ह्याच्यामुळे उशीर झाला. आता कॉलेजला नाही गेलो, आता बारा वाजता जायचं डायरेक्ट मेसला जेवण करायचं, नंतर एक ते दोन, एक ते अडीच लेक्चर करायचा, तिथनं शॉर्ट ब्रेक, पुन्हा संध्याकाळी घरी यायचं. शुक्रवार शनिवार रविवार सुट्टीच आहे. मग उद्या पण, उद्या आपली सुट्टी आहे, उद्या काय जायचं नाही. आणि कसं वाटलं कॉलेज बुडवून? हा
असंच पाहिजे रोज. एक नंबर नाही रे, विषय आहे काय, विषय आहे काय.
ठीक आहे, ह्याच्यामुळे कॉलेज बुडलं आमचं. तुमची नाव आहे ते बघा कुठं. हे उतक्या तुझं आहे नाव ह्या झाडाला? हा आहे तुझं आहे नाव?
मी आज पहिल्यांदाच आलो हे बघायला.
आपलं तर आपलं तर कधीच नाव नसणार आहे इथं अजिबात, इथं काय कुठंच नसणार आहे, त्यामुळे विषयच हार्ड आहे हो.
ए
गाडी बिडी लावली, आता चाललोय. आता उतक्या रस पाजणार आहे.
ए मी ना अन्या.
उतक्या उतक्या तू पाजणार आहे ना?
मी पाचतो चल.
कॉलेजमध्ये येऊन बराच वेळ झाला, लेक्चरला गेलो ना, आता जायचं मेसमध्ये जेवण वगैरे करायचं. उतक्या आहे, उतक्याला चल म्हणला, डबा आणलाय तरी पण मेसमध्ये जेव. जेव गेला का किती उशीर लावतोय? मी लगा तीनदा जेवण बसलो असतो इतक्या वेळात, अर्धा तास झालं बसलाय जेवायला.
असू दे.
का असंच म्हणतोय, तरी सारखाच अभ्यास करत्या. निघालोय घरी आता, कॉलेजवर सुटलंय आणि ते वाघ लागते तर ह्याच्यामुळे आज आम्हाला उशीर झालता. तर घरी काय फोन केला नाही, त्यामुळे ह्याच्याच घरी फोन केलाय. तर यानं अडवले म्हणलं ह्याच्याच घरी फोन केला पाहिजे. होतक्या मला पाणीपुरी खाय, त्यामुळे पाणीपुरी खायला थांबलो इथं आणि चौकात. आज एकदा खाल्लेली मी करण सोबत, बाहेर लागते इथली पाणीपुरी.
Insufficient fund.
ब्रिजवर येऊन थांबलेलो. सनसेट जरा भारी होता, म्हणलं एक दोन रील तर काढावं. काय इकडं उत्त्याला की भिडला जो हे विषय हार्ड आहे इकडचा. आता एक दोन रील्स काढतोय, तर इंस्टाग्रामला पोस्ट होतील बघा तुम्ही, खाली मेन्शन I D केले. झाले सगळे रील बिल काढून, आता निघायचा घरला. उशीर झाला थांबलोय, सव्वा सहा वाजल्या. तर कॉलेज पा पाचला सुटले, तर आमच्या घरापासून लय नाही एक पंचवीस किलोमीटर्स कॉलेज आहे. तर होते पण एक पाच सहा फोटो काढले, पाच सहा नालेच काढले माझ्यापेक्षा.
होय होय होय, राहू दे.
काय खरं सांगू किती काढले?
माझे तीनच काढले.
तीन ना आठ फोटो काढले ते. तर आपले काय आमचीच बॉम्ब पेट्रोल संपला आता पण कसं वाटतंय. तर काल पण ह्याच ठिकाणी बंद पडलेले ना, आज पण ह्याच ठिकाणी बंद पडले. तर सकाळी म्हणतो त्याला पेट्रोल जास्त टाक, तरी पण नाही टाकलं भावानं. आता कोण येत पण नाही, त्यामुळे वाकडी तर करावं लागतं, आता काय तर करून यायला लागते. सध्या आलो घरी, आता आलो कस तर आपलं ढकलत गाडी. कोणतर हात केला त्याला, हात केलता आम्ही. त्याला म्हणलं थांब आमच्या गाडीचं पेट्रोल संपलं पाहिला. ते म्हणलं मला येत नाही. म्हणलं थांब तू मागं बस, मी गाडी चालवतो म्हणलं. मग काय त्याला मागं बसवलं, मी गाडी चालवली ना आलो. म्हणलं आता घरी आलोय, पहिला आता चहा बी प्यावं मस्त मध्ये. तर आता येऊन दुकानात मॅच बघत बसलोय. तर आज एम I आणि कुठली तर मला पण माहीत नाही एवढं. तर आता बघायचं. तर तुमची आवड टीम सांगा कमेंट करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.